लेखा आणि कोशागार या विभागांतर्गत पाहू शकता विभागनिहाय जे कनिष्ठ लेखापाल पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती TCS कंपनीमार्फत. यासाठी पाहू शकता Pune विभागाचा जो कनिष्ठ लेखापाल पदाचा पेपर झाला होता, या पेपरची जी परीक्षा आहे या परीक्षेची उमेदवारांसाठीची पहिली उत्तर तालिका आन्सर की ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर ही उपलब्ध झालेली आहे. जी लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी ही जी ID आहे पाहू शकता, ही जी लिंक आहे Pune विभागासाठीची, तर या लिंकद्वारे तुमचं जे तुमची जी आन्सर की आहे पहिली उत्तर तालिका हे चेक केली जाऊ शकते, तपासली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता Pune विभागाची जी परीक्षा आहे ही Pune विभागाची परीक्षा झालेली होती. तारीख पाहू शकता यामध्ये 21 एप्रिल 2025 रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि यासाठी जे परीक्षेची उत्तर तालिका आहे आन्सर की चेक केली जाऊ शकते. किती गुण तुमचे वाढलेले आहेत, किती गुण तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत, किती प्रश्न चुकलेत, त्याचबरोबर चुकीच्या प्रश्नांसाठी ऑब्जेक्शन आक्षेपासंदर्भातली सूचनासुद्धा लवकरच प्राप्त होईल. त्याद्वारे जे उमेदवार आहेत ज्यांना वाटतं की त्यांचे प्रश्न बरोबर असूनसुद्धा त्यांना गुण मिळालेले नाही आहेत किंवा प्रश्न चुकला आहे किंवा ऑप्शन चुकलेत, या संदर्भात लवकरच अपडेट अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल आणि त्याद्वारे तुमचं ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप हे नोंदवले जाऊ शकतात. याबरोबर पाहू शकता उत्तर तालिका म्हणजेच आन्सर की उपलब्ध आहे ते चेक केले जाऊ शकते. त्याचबरोबर ज्या ज्या उमेदवारांना आक्षेप म्हणजेच उत्तर तालिका डाउनलोड करण्यासाठी आन्सर की डाउनलोड करण्यासाठी अडचणीत आहे त्यांनी संपर्क करावा. या व्हॉट्सअप नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला तुमची आन्सर की आहे ही डाउनलोड करून दिली जाईल, चेक केली जाऊ शकते. अधिकृत ही जी लिंक आहे हे लिंकसुद्धा टेलिग्राम चॅनलवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. यानंतरची जी पुढची अपडेट आहे ऑब्जेक्शन आहे, त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या बाकी विभाग आहेत यांचीसुद्धा लवकरच रिझल्ट जे आहे उत्तर तालिका जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.